हुमायून हा दिल्लीचा बादशाह म्हणून परत येण्याआधी मधला जो कालखंड आहे तो कालखंड जर आपण आता बघणार आहोत. त्याचं कारण म्हणजे शेरशाह सुरीने हुमायूनला पळवून लावला आणि यानंतर दिल्लीचं राज्य हे शेरशाह सुरीच्या हातात आलं. लक्षात घ्या, शेरशाह सूरी हा सज्जनांचा पुतळा बितळा काहीही नव्हता. तो ॲज युज्युअल जेवढी नीचकृत्य सुलतानांनी केली पाहिजे तेवढी करणारा होता. दगडापेक्षा वीट मऊ म्हणतात एवढीच गोष्ट होती त्याची. पण आपण बघूया वंशाप्रमाणे हा पठाण, अफगाण किंवा पठाण. त्यामुळे झालं काय की दिल्लीवरती आता पठाणांची सत्ता आली. आता पूर्वापार दिल्लीवरती जी राज्य यंत्रणा चालू होती दिल्ली सल्तनतची, तिला म्हणतात इक्ता पद्धती. ह्या पद्धतीत काही दोष आहेत, हे दूर करण्याचा शेरशाह सुरीने खूप चांगला प्रयत्न केला. त्यांनी काय केलं, ती इक्ता पद्धत आहे. एक दोन मिनिटं आपण थोडासा वेगळा टॉपिक घेऊ. इक्ता पद्धत म्हणजे काय ते सांगतोय. हा खरं तर मला एक स्वतंत्र टॉपिक, स्वतंत्र लेक्चरच याची मला करायची आहेत, पण थोडी माहिती आपण आत्ताच घेऊ. तर पूर्वी म्हणजे चंद्रगुप्त मौर्य वगैरे हे जे महान सम्राट होते त्या काळामध्ये काय प्रकार असायचे आपल्याकडं, तर राजा असायचा. मग एक राज्य आहे त्याचा राजा, अशी अनेक राज्य, राज्य म्हणजे साधारणतः आजच्या हिशोबात जिल्ह्याच्या आकाराचा भाग. आता लगेच विचारू नका तो जिल्हा कोणता, दक्षिण मुंबई एवढा छोटा जिल्हा धरायचा का अहिल्यादेवीनगर हा मोठा जिल्हा धरायचा, पण एक सरासरी जिल्ह्याचा आकार असतो तेवढं राज्य असतं एका राजा असायचं. अशा अनेक राजांचा समूह, राज्यांचा समूह, त्याला म्हणायचे एक मंडल. मंडलातले सगळे राजे झाले मांडलिक, आणि त्यातला जो प्रमुख असेल त्याला म्हणायचं सम्राट. कधी कधी हे मंडल खूप प्रचंड व्हायचं, जसं सम्राट चंद्रगुप्त मौर्य पार हिंदुकुश पर्वतापासून ते इकडच्या बाजूला आसामपर्यंत पसरलेलं राज्य. मग अशा सम्राटाला म्हणायचं चक्रवर्ती सम्राट. तर असं ही आपली पद्धत होती. आता मुसलमानांचं आक्रमण झालं, तुर्की राज्य झालं, त्यांनी इकडच्या राजांना अधिकारावर फारसं ठेवलं नाही. जी जी राज्य त्यांनी पहिली उडवून टाकली तिथं आपले गव्हर्नर किंवा सुभेदार हे नेमले, म्हणजे थोडक्यात राजेच नेमले. पण त्याला राजा असं म्हणायचं नाही, त्याला म्हणायचं मुक्ती, आणि त्याच्या हातात जो भाग दिलेला आहे त्याला म्हणायचं इक्ता. आता त्या मुक्तीचं काम काय, तर सगळ्यात पहिलं तुम्हाला जेवढं राज्य दिलंय त्यातून रेव्हेन्यू म्हणजे महसूल गोळा करायचा.
ह्या महसुलापैकी काही भाग हा तुमच्यासाठी ठेवायचा, काही भाग हा दिल्लीच्या सुलतानाला पाठवून द्यायचा आणि काही भाग तुम्हाला त्याचं सैन्य मेंटेन करावं लागायचं. तर त्याप्रमाणे सैन्य मेंटेन करणं ह्या पद्धतीत ती वाटणी होती. ही जी इक्ता पद्धत आहे ही वंश परंपरागत होती. म्हणजे समजा एबीसी खानाला जर तो इक्ता दिला तर तो एबीसी खान मेल्यानंतर जो कोण सीबीझेड खान येईल त्याच्या जागी तो तीच इक्ता चालू ठेवतो. ही अशी सिस्टीम होती. अल्लाउद्दीन खिलजीच्या काळात झालं काय की हे जे मुक्ती आहेत हे जाम भ्रष्टाचार करत होते असं लक्षात आलं. म्हणजे जेवढा रेव्हेन्यू गोळा केलाय त्याचा हिस्सा द्यायचा असतो, पण हे रेव्हेन्यू कमी दाखवायला लागले. आणि मग ह्याच्यात सुधारणा करण्यासाठी अल्लाउद्दीन खिलजींनी आजच्या हिशोबात ज्याला सीए म्हणतात तसे नेमले. त्याला काहीतरी ख्वाजा असं त्याचं नाव आहे. त्यांचं काम काय असायचं तर हे सगळे जे महसुलाचे आकडे आहेत हे तपासून बघायचे आणि या पद्धतीत महसुलावरती कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न अल्लाउद्दीन खिलजींनी केला. मोहम्मद तुघलकांनी वेगळेच प्रयोग केले होते, आपण बघितलं होतं. धरणं बांधा, कालवे काढा, त्यामुळे उत्पन्न वाढेल आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं की आपोआप आपलंही उत्पन्न वाढेल असा चांगला विचार त्याचा होता. शेरशाह सुरीने हे सगळं बघितलं होतं आणि शेरशाह सुरीने याच्यावर एक चांगला तोडगा त्यावेळेला काढला, तो म्हणजे इक्ता सिस्टीम बंद करायची. त्याऐवजी सिस्टीम दिली, तिला नाव दिलं मनसबदारी पद्धत. आता ही मनसबदारी पद्धत काय आहे बघूया. समजा कोण एबीसी माणूस आहे, त्याला सांगणार तू 5,000 मनसबदार. आता 5,000 मनसबदाराचा अर्थ काय की त्यांनी 5,000ची आर्मी, 5,000ची सेना आपल्याजवळ ठेवायची. आता 5,000 सैन्याला लागणारा पैसा हा कोण देणार? तर त्यासाठी त्याला इकता म्हणजे तुकडाच तोडून देणार जमिनीचा. तोडून म्हणजे असं नाही, पण तू एवढा एवढा भाग तुझा, याच्यातला रेव्हेन्यू तू कलेक्ट करायचा. पण लक्षात घ्या, रेव्हेन्यू याच्या आधी काय होतं तर त्याचं सगळं राज्य तुम्हीच बघायचं होतं. आता मनसबदाराला ती जबाबदारी नाही, फक्त तिथला रेव्हेन्यू त्यांनी कलेक्ट करायचा आणि मग जो काही महसूल मिळेल त्याच्यातून तुम्हाला 5,000ची सेना ही मेंटेन करायची. आता या सैन्यात दोन प्रकार असायचे, एकाला म्हणायचे सवार आणि दुसऱ्याला म्हणायचे जात. आता जात म्हणजे आपण म्हणतो ते नाही, त्यांच्या हिशोबात जात म्हणजे पायदळ आणि सवार म्हणजे घोडेवाले. नियम हा होता की माझ्याकडे समजा 5,000 सेना आहे तर मी 4,000 घोडेवाले आणि 1,000 पायदळ ठेवतो, तर नाही, नियमानुसार घोडदळाची संख्या ही पायदळापेक्षा कमी पाहिजे. म्हणजे मी 4000 पायदळ आणि 1000 घोडदळ ठेवू शकतो. या अशा अटी घालून, आणि सगळ्यात महत्वाचं, मनसबदारी पद्धत ही अनुवंशिक नव्हती, पुढच्या वंशपरंपरागत देणार नव्हते. तुम्हाला माहिती असेल तर मिर्झा राजा जयसिंग हेही मनसबदार होते, परंतु त्यांची मनसब ही रामसिंगाला नव्हती. त्यांच्या मुलाला रामसिंगाला फक्त 2500 मनसब होती. 2500 का 2000 मनसब काहीतरी त्यांची होती. 2000 म्हणजे आहे ना 2000 सैनिक ठेवायला परवानगी आहे. तर या पद्धतीमध्ये ही मनसबदारी पद्धत होती. मनसबदारी वंशपरंपरागत पद्धतीत चालणार नाही. मनसबदाराला ह्या गोष्टीचा अधिकार नाही की तो न्यायनिवाडा करेल वगैरे, हे सगळे अधिकार काढून घेतले होते. त्यामुळं मनसबदारीची पद्धत आहे ही अधिक परिणामकारक त्यावेळेला होती. आता शेरशाह सुरीनी ही मनसबदारी पद्धत आणली. शेरशाह सुरीसमोर दुसरं मोठं चॅलेंज होतं ते म्हणजे बंगाल प्रांत. लक्षात घ्या, बंगाल म्हणजे आज जेवढासा तुम्हाला पश्चिम बंगाल दिसतोय तो समोर आणू नका. आजचा पश्चिम बंगाल, बांगलादेश, काही प्रमाणात आसाम वगैरे हे भाग, बिहार, ओरिसा, ओडिशा म्हणतात आता, तर हा सगळा भाग मिळून बंगाल सुभा किंवा बंगाल प्रांत असं नाव होतं. इथला सुभेदार हा अतिश्रीमंत असायचा, कारण हा प्रांत समृद्ध आहे. इथे गंगा, ब्रह्मपुत्रा ह्यासारख्या नद्या, त्यांच्या काय म्हणतात वितरिका, त्यातून तयार झालेला त्रिभुज प्रदेश, ढाका जरी आज आपल्या देशात नसला तरी हा आपल्या देशाचाच भाग होता. या ठिकाणी उत्तम प्रतीची मलमल निघायची. मलमल म्हणजे सुती कापड, अत्यंत तलम पातळ असं सुती कापड निघायचं. आणि इथला प्रदेश हा अतिसमृद्ध होता. त्यामुळे इथं रेव्हेन्यू जो आहे, महसूल आहे, हा प्रचंड मोठ्या प्रमाणात महसूल असायचा. आणि मग सुभेदारांमध्ये बंड करण्याची प्रवृत्ती होती. हा भाग दिल्लीपासून लांब पडतो. जो पहिल्यांदा भाग ज्याने जिंकला हा मुसलमानांच्या वतीने, तो होता बख्तियार खिलजी. त्यांनी लगेच स्वतःचा स्वतंत्र सुभा मांडून मोकळाच झाला. त्यांनी सरळ तिथं गौड बंगाल नावाचं, गौड म्हणून जागा आहे, त्या गौड बंगाल या ठिकाणी स्वतःची राजधानीच केली होती. पुढं तो मेला आणि त्यानंतर कुतुबुद्दीन ऐबक आणि आपले इथे इल्तुतमिश वगैरे मंडळी आहे त्यांनी हा भाग जोडून घेतला. पण बंगालच्या सुभ्यातून बरेचदा बंड होत होती. ही बंड मोडण्यासाठी किंवा अशी बंड परत उद्भवूच नये यासाठी ह्या शेरशाह सुरीनी एक वेगळीच चाल खेळली. ते म्हणजे बंगालमध्ये 3 सुभेदार निर्माण करायचे आणि हे तिन्ही सुभेदार एकमेकांचे शत्रू असतील याची काळजी घ्यायची. म्हणजे बंगाल हा एकत्र येणारच नाही आणि 3 सुभेदार असल्यामुळं आपलं राज्य तिथं निर्धोकपणे चालू राहील, ही त्याची योजना. आलं लक्षात? तर या पद्धतीत शेरशाह सुरीनी बंगाल प्रांताचा सुद्धा व्यवस्थित कारभार केला. महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे त्यांनी एक नाणं आणलं, त्याला म्हणतात रुपया. आजही आपली सगळी भारताची दुनिया या रुपयाभोवती फिरते. हे शेरशाह सुरीनी नाणं आणलं असं म्हणतात. खरं तर संस्कृत शब्द आहे रौप्य, चांदी. हे चांदीचं नाणं आहे, त्याला रुपया असं म्हणतात. हे त्याच्या नावावर आहे. खरं तर वेगवेगळी नाणी पूर्वापार हे सुलतान पाडतच होते. जितळ, टंका ह्या असल्या नावांची त्यांची कितीतरी नाणी आहेत. तर तसंच आता हे नाणं चालू केलं यांनी रौप्य ह्या शब्दावरून आलेला रुपया, जे चांदीचं नाणं त्यांनी वापरात आणलं. शेरशाह सुरीनंतर हुमायूनच्या हातात परत सत्ता आली. पण हुमायून हा इथेही दुर्दैवी ठरला. काहीतरी दुपारच्या वेळेला म्हणे तो गच्चीवर गेला होता राजवाड्याच्या. हे तंबूत राहणारे लोक आहेत हे राजवाडा, एवढी भव्य दिव्य इमारत, हे सगळं यांच्यासाठी परत परत नवीन आहे. आणि मग काय, त्यांनी कुठून तरी ती अजान ऐकली आणि नमाज पडायला लवकर खालती आलं पाहिजे म्हणून तो जिने दणादण उतरत खालती यायला लागला आणि असाच जिना उतरताना तो पडला आणि जिने उतरताना पडून त्याचा मृत्यू झाला. आता ते त्यावेळची गोष्ट होती, सोडून द्या. आज असतं तर CID पासून बऱ्याच गोष्टी त्यांच्या मागे लावल्या असत्या की खरोखर जिना पडल्यावर माणसाचा असा मृत्यू होतो का. मला नक्की माहीत नाही काय झालं, पण पुस्तकात लिहिलेलं सांगणं माझं काम आहे. तो जिना उतरताना त्याचा मृत्यू झाला. ह्या वेळेला त्याचा तो कस्तुरीप्रमाणे सुगंध दरवळणारा वगैरे जो कोण मुलगा होता तो अवघा 14 वर्षाचा होता अकबर. त्यामुळं प्रतिपक्षांनी परत उठाव केला होता. आता शेरशाह सुरीच्या बरोबर राहून राहून एक सेनापती प्रबळ झाला होता, त्याचं नाव आहे हेमू. हे मुसलमानांच्या इतिहासात लिहिलेलं नाव आहे. आपल्या दृष्टीने तो हेमचंद्र हे नाव असलं पाहिजे त्याचं. तर ह्या सेनापतीने उठाव केला आणि दिल्लीचं राज्य परत एकदा मुघलांच्या हातातून गेलं.
मग अशा वेळेला अकबर, खरं तर अकबराचा कोणीतरी मामा होता, त्याचं नाव होतं बेहराम खान. इंग्लिशच्या पुस्तकात काही ठिकाणी बायराम खान लिहितात, पण हे बहुधा नाव असलं पाहिजे बेहराम खान. त्या बेहराम खानांनी फौज घेतली, अकबराला हाताशी धरून युद्ध खेळायचं, अकबराला भावलं बनवायचं, पपेट म्हणतात त्याला, आणि स्वतः राज्य करायचं हा मनसुबा त्याच्या मामाचा होता. आणि त्याप्रमाणे युद्ध झालं. या युद्धात हेमचंद्र हा मारला गेला, जिवंत सापडला हातात खरं तर, पण त्याला मारून टाकण्यात आलं, बेहराम खानाने मारलं असं म्हणतात. ते अकबराला मारायला सांगितलं होतं, पण अकबराची हिंमत झाली नाही. आणि मग अकबराला समोर ठेवून त्यांनी दाखवलं आपली मंगोल परंपरा काय. आणि याप्रमाणे बेहराम खानांनी ह्या हेमूचं मस्तक धडावेगळं केलं. ही आहे पानिपतची दुसरी लढाई. आणि ह्यानंतर अकबराला त्यांनी गादीवर आणून बसवलं. इथून पुढं भारताचा सम्राट हा अकबर आहे. सुरुवातीचा काही काळ अकबर हा बेहराम खानाच्या मताप्रमाणे वागत होता. हळूहळू उत्तर भारतावर म्हणजे बाबरनी जेवढं राज्य प्रस्थापित केलं होतं ते सगळं अकबरांनी परत एकदा प्रस्थापित केलं. अकबरांनी म्हणजे कंसात म्हणायचं परत प्रत्येक वेळेला बेहराम खानानी, कारण ह्या वेळेला अकबर हा पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, कर्तरी पुरुष नाही. तर याप्रमाणे अकबर हा नावापुरता, पण बेहराम खानाने ह्या सगळ्या गोष्टी केल्या. पण अकबर हा मुत्सद्दी होता, लहानपणापासून प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो वाढलेला होता आणि त्यामुळं अकबराने हळूहळू करत सगळी सूत्र आपल्या हातात घ्यायला सुरुवात केली. आणि मग एक दिवस बेहराम खानाला हाकलून दिलं. आता हाकलून म्हणजे तू जा असं नाही, पण हजला जा, मक्केच्या स्वारीला मक्केच्या यात्रेला पाठवून दिलं. आणि जसा बेहराम खान बलुचिस्तानच्या वाळवंटात गेला त्याच्यावर मारेकरी घालून त्याला मारण्यात आलं. आता हे मारेकरी घातले होते का बेहराम खानाला कोणीतरी तिकडच्याच स्थानिक लोकांनी मारलं हे काही माहीत नाही, पण बेहराम खानाचा तिथं मृत्यू झालेला आहे आणि मग सगळी सत्ता अकबराच्या हातात आहे. आता त्यावेळेला बघा की दिल्लीचं राज्य हे अस्थिर आहे. तुम्ही अगदी सुरुवातीपासून बघा, म्हणजे जिथपासून हे तुर्क लोकांचं राज्य आलं, हे राज्य स्थिर असं कधी राहिलं नाही. इल्तुतमिशच्या काळात थोडीशी शांतता होती, शांतता म्हणजे स्थैर्य होतं. त्या रजिया सुलतानापासून दिल्लीचा सुलतान कोण ह्याच भांडाभांड्या चालू झाल्या. बलबनचं एक जरा प्रदीर्घ राज्य आहे त्यातल्या त्यात. त्याच्यानंतर परत ते खिलजी, अल्लाउद्दीननी मोठं राज्य केलं, पण स्थैर्य नव्हतं त्याच्या राज्याला. यानंतर तुघलकाचं राज्य प्रदीर्घ चाललं, पण मंगोल आक्रमण त्याच्या वेळेला पण चालूच होती. एक फिरोजशाह तुघलकाचं राज्य हे बऱ्याच काळ टिकलेलं राज्य आहे, पण त्याचंही राज्य संपता संपता शेवटी मंगोल आक्रमक आलेच. तैमूरलंग आला, बाबरने राज्य प्रस्थापित केलं, पण अवघ्या 4-4.5 वर्षात ते गेलं. हुमायूनच्या हातातून राज्य गेलं. मग नंतर परत हुमायूननी प्रस्थापित केलं, ते परत घालवलं. म्हणजे अशा रीतीने लक्षात येईल की उत्तर भारतामध्ये एक स्थिर अशी सत्ता ही नाही. आणि मग हा प्रश्न हे अकबरांनी मुत्सद्दीपणाने सोडवला. कसा ते पुढच्या व्याख्यानात.